माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
IT park पूर्व भागात नवे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, 60 मीटर DP रोडसह शहराच्या विकासाच्या 13 कामांच्या पूर्ततेची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी घेतला पुढाकार. सोलापुरात IT park सुरू व्हावे, शासनाने नवे सुपर स्पेशालिटी रुग्णालय पूर्व भागात सुरू करावे, यासह विकासाच्या 13 कामांच्या पूर्ततेची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वतः मंजूर करत solapur शहराच्या सर्वांगीण विकासाचे संकेत दिले. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची विकास कामाबाबत बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली. या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी solapur शहरातील बुद्धिमान तरुण शहराबरोबर जाणे रोखण्याकरिता उद्योजकांच्या मदतीने सोलापुरात IT park सुरू व्हावे, पूर्व भागामध्ये कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांच्यासाठी शासनाने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करावे, solapur शहरातील भटक्या विमुक्त जातींसाठी 40,000 घरकुलांची योजना मंजूर करावी, मुंबई आणि तिरुपतीसाठीची विमानसेवा सुरू व्हावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या 850 कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचा कार्यारंभ आदेश काढण्यात यावा, 100 ई बस सुरू कराव्यात, solapur शहराच्या विकासासाठी B2 रद्द करावा, सोलापुरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्यात यावे, शासनाच्या मनपाच्या आणि खासगी मालकांच्या जागेवर असलेल्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी योजना मंजूर करावी आदी मागण्या मांडल्या असता आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर विकासाच्या दृष्टीने चर्चा केली. त्याचबरोबर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगाच्या परिक्रमाचा विकास करावा, 4 लाखाहून अधिक लोक निगडीत असलेल्या वस्त्रोद्योग क्षेत्रासाठी जुन्या मशिनरी अपग्रेड करण्यासाठी सबसिडी, वीज सवलत व सोलर सबसिडी विशेष पॅकेज उपलब्ध करून द्यावे, पुणे, हैदराबाद, विजापूर, अक्कलकोट, होटगी या गावांच्या रस्त्यांना जोडणारे solapur महानगरपालिका हद्दीतील 60 मीटर अंतर्गत रिंग रोड व्हावा, आजूबाजूच्या 4 राज्यांमध्ये एकमेव असलेल्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या पुनर्निर्मितीसाठी आवश्यक असलेले 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर व्हावा, धर्मवीर संभाजी महाराज तलावाच्या सुशोभीकरणासाठी तयार करण्यात आलेल्या 60 कोटी रुपयांच्या विस्तृत प्रकल्प अहवालाला मंजुरी मिळावी या मागण्यासह याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी मागणी मांडल्या. या बाबींच्या पूर्ततेसाठी मुख्यमंत्री कार्यालयातून पूर्ण सहकार्य केले जाईल असे आश्वासन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.